Hey guys, welcome back to cinematic vlogger YouTube channel. मी आकाश आणि पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं नव्या व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपली भटकंती पुन्हा सुरू झाली आणि आजची ही भटकंती खूप स्पेशल आहे, कारण की आज आपण अशा प्लेसवर चाललो आहे ज्या ठिकाणाबद्दल मला सुद्धा जास्त काही माहिती नाही. पण या व्लॉगचा आजचा जो योग आहे हा फक्त माझ्या मित्रांमुळे शक्य झाला आहे. त्यांचं नाव आहे योगेश गोसावी आणि हे त्यांचे वडील कैलास गोसावी आणि स्वप्नील हे त्यांचे मित्र आहेत.
स्वप्नील
तर यांनीच मला त्या प्लेसबद्दल सजेस्ट केलं. तसं या प्लेसबद्दल मी थोडंसं ऐकून होतो, पण जास्त डिटेल मला काही माहिती नव्हती. तर आता आपण चाललो आहे, आपलं जे सगळ्यात मेन टार्गेट आहे आजचं, 111 फूट उंच हनुमानाची मूर्ती आहे आणि अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे आणि तिचे आपण एरियल व्ह्यूसुद्धा कॅप्चर करणार आहे. करंजी जे गाव आहे मूळ म्हणजे सरांचं जे गाव आहे करंजी, तिथेसुद्धा आपण व्हिजिट करू, कारण की या गावाचा जो इतिहास आहे म्हणजे इथे अहिल्याबाई होळकरांचा काही इतिहास आहे ना, म्हणजे काय इतिहास आहे?
हो, मल्हार होळकरांचं जन्मस्थान.
अच्छा.
आणि या ठिकाणी जर म्हटलं तर करंजी गाव असून या ठिकाणी आमच्या गावी जर म्हटलं तर malharao होळकरांचा जन्म झालेला आहे. malharao होळकरांचा जन्म आमच्या गावात झाला असून त्या ठिकाणी जर म्हटलं तर महादेवाचं मंदिर बांधलेलं आहे. त्या ठिकाणी malharao होळकरांची मूर्ती आहे. त्याच्यानंतर जर म्हटलं त्या ठिकाणी धर्मशाळा बांधलेली आहे. गंगा गोदावरी काठावरती घाट बांधलेला आहे आणि एक अतिशय असं एक प्रेक्षणीय स्थळ म्हणून गोदावरीच्या काठावर बसलेलं एक छोटंसं गाव असून आणि त्या गावावरती या सगळ्या गोष्टी झालेल्या आहे. आणि सगळ्या मंदिरांचा एक मोठा गोताळा म्हटलं तरी हरकत नाही. त्या ठिकाणी जर म्हटलं तर एवढी मंदिरं आहेत.
तर बघितलं मित्रांनो, आता तर मी जास्त एक्सायटेड झालो आहे. खरं तर या ठिकाणी रामायणाशी निगडीतसुद्धा काही इतिहास आहे, तो आपण व्हिडिओमध्ये पुढे जाणून घेणार आहोत. तर आता सकाळची वेळ झाली आणि आपण रस्त्यात थांबलो आहे. आता आपण जो औरंगाबाद हायवे आहे म्हणजे जो निफाडकडे जातो आणि तिथूनच सायखेड्याकडून आपल्याला पुढे जायचं आहे. तर जाता जाता खूप मजा येणार आहे, हो की नाही? मजा तर येणारच आहे.
ओके, निश्चितच.
हो, तर चला आता आपला प्रवास सुरू करू आणि आता जाऊया डायरेक्ट आपण आपल्या लोकेशनवर.
तर मंडळी, अखेर आपण येऊन पोचलो आहोत khedle zunge या गावामध्ये आणि आपण मागे बघूच शकता 111 फूट हनुमानाची मूर्ती. कदाचित तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये छोटी दिसत असेल, पण याची भव्यता तुम्हाला इथे आल्यानंतरच समजेल. तर आपण आपल्या वेळेमध्ये पोहोचलेलो इथे आणि येताना जो रस्ता होता तो पण खूप छान होता. आम्हाला वाटलं होतं रस्ता पुढे खराब असेल, पण अवघ्या 1.5 तासातच आम्ही इथे पोहोचलो. तसं थोडासा एक्स्ट्रा वेळ लागला कारण की आपल्याला शूट वगैरे करायचं होतं, बाईट वगैरे घ्यायची होती. पण आता उन्हाचा जोर वाढायच्या आतच आपण इथे पोहोचलेलो आहे आणि खूप सुंदर अशी मूर्ती आहे. मी तर म्हणजे आश्चर्यचकितच झालो इथे प्रत्यक्ष ही मूर्ती बघितली आणि मूर्तीच्या खाली जाऊन आपण जेव्हा मूर्तीकडे वरती बघतो तर अक्षरशः डोळे फिरून जातात, इतकी उंच मूर्ती आहे. जिथे गदाची सुरुवात होती तिथे आलेलो आहे आणि इथून आता व्ह्यू बघू शकता वर किती उंच आहे ही मूर्ती. तसं आपण ड्रोनने हिचे काही शॉट्स बघणारच आहे, पण प्रत्यक्ष जवळून पण बघू शकता तुम्ही. आणि याच्या बॅक साईडला इकडे मंदिर आहे, तर तिथे पण आपण जाणारच आहे. आणि या मूर्तीची स्थापना कधी झाली?
साधारणतः माझ्या माहितीप्रमाणे ह्या मूर्तीची स्थापना 2005मध्ये झाली.
आपलं मांगीतून गेलं तर तुम्हाला माहितीच असेल 108 फूट उंच मूर्ती मी ऐकलेली महावीरांची, पण ही 111 फूट म्हणजे त्याच्याही पेक्षा उंच मूर्ती आहे.
हो, त्याहीपेक्षा मोठी.
म्हणजे असं म्हणू शकता की नाशिकमधील सर्वात मोठी हीच मूर्ती आहे सध्या.
हो, नाशिक जिल्ह्यामधली जर म्हटलं सगळ्यात मोठी मूर्ती.
आणि कॅमेऱ्यात तर तुम्हाला तर ही छोटी दिसत असेल, पण आता इथले काही एरियल शॉट्स मी ड्रोनने घेणार आहे. ड्रोन पण आणला आहे सोबत. तर आता ड्रोनने आपण इथले जे काही शॉट्स काढू त्यामध्ये तुम्हाला या मूर्तीची भव्यता खरं तर दिसून येईल. तर मित्रांनो, हनुमानाची जी मूर्ती आहे तिथून आता आपण समोर आलोय आणि बघू शकता तुकाराम बाबा संस्थान आणि संतवन, इकडे मध्ये संतवन आहे आणि याच ट्रस्टच्या अंडर ती मूर्ती स्थापन म्हणजे त्या मूर्तीची स्थापना झालेली आहे. आपल्यासोबत आहेत रघुनाथजी बाबा. तर हेच सगळी इथले आता देखरेख वगैरे करता आणि याबद्दल जी काही डिटेल माहिती आहे हे आपल्याला हेच सांगू शकतील.
परमपूज्य गुरुवर्य योगीराज तुकाराम बाबा या ठिकाणचे मुख्य अधिकारी आहे. त्यांनी जवळजवळ 50 वर्षे योग साधना केली आणि योग साधना करून ती साधना सिद्धीपर्यंत नेलेली आहे. अष्टमहासिद्धी त्यांना प्रसन्न होते, सर्व कार्य ते करत असत. आणि ते गेल्यानंतर ते 1972ला गेले. 72ला गेल्यानंतर परमपूज्य गुरुवर्य माऊली बाबा त्या ठिकाणी आले गादीवर आणि त्यांनी काही कार्य केलं. ते ते केल्यानंतर परमपूज्य गुरुवर्य काशीनाथ बाबा हे आले आणि काशीनाथ बाबा आल्यानंतर या ठिकाणी गंगेमध्ये समाध्या होत्या तिन्ही महाराजांच्या, पण त्या केटीवर झाल्यामुळे पाण्यामध्ये गेल्या आणि पाण्यामध्ये गेल्यामुळे त्या सतत पाण्यात राहू लागल्या, म्हणून त्या वर आणल्या आणि वर आणल्यानंतर त्याची देखभाल व्हावी, त्याची व्यवस्था राहावी याच्याकरता या ठिकाणी तिन्ही समाधीचं मंदिर बांधलं आणि ती स्थापना करतात आणि ती 111 फुटाची मूर्तीची स्थापना केलेली. त्याच्याकरता कारागिरी MP आणला होता आणि ती संकल्पना त्यांना याच्या नैमिषारण्यामध्ये त्या ठिकाणी हनुमानजीची मूर्ती पाहून त्यांना ती कल्पना झाली. त्या कल्पनेनुसार त्यांनी ही मूर्ती तयार केली आणि त्याला मग परत सुशोभीकरणाकरता झाडी लावून 27 नक्षत्राची झाडी, त्या राशीची झाडी, त्या राशीची देवता, त्या राशीचा मंत्र अशा पद्धतीने नवग्रहाची सुद्धा स्थापना या ठिकाणी केलेली. असं हे महाराष्ट्रातील एकमेव ठिकाण आहे का नवग्रहाचं मंदिर या ठिकाणी आहे आणि सर्व राशीची झाडं आहे.
हा जो परिसर बघताय आपण, हा संतवनाचा परिसर आहे आणि आतमध्ये खूप छान आणि शांत वाटतं आल्यानंतर, कारण खूप छान प्रकारचे असे झाडं लावलेले आणि फुलं वगैरे तुम्हाला इथे पाहायला मिळतील आणि काही पक्षीसुद्धा इथे तुम्हाला पाहायला मिळतील. तर जेव्हा तुम्ही हनुमानाच्या मूर्तीच्या इथे व्हिजिट कराल तर संतवनात तर अवश्य व्हिजिट करा. तर मित्रांनो, आता आपण हनुमानाची जी मूर्ती आहे आणि संतवन आहे ते बघितल्यानंतर आपण आता खेडले गावामध्ये आलो, कारण की हे जे राम मंदिर आहे याबद्दल आम्ही माहिती ऐकली होती. तर बघू शकता हे जे खूप प्राचीन असं राम मंदिर आहे आणि या मंदिराचे जे पुजारी आहे तसं यांच्याकडूनच आपण या मंदिराची माहिती जाणून घेऊ.
ह्या मंदिराची प्रथमतः माहिती अशी की रामायणाच्या या उल्लेखाप्रमाणे चांदोरी म्हणजे चंद्रावती नगरी, चाटोरी म्हणजे पाट चाटलेली कांचन मृगाणी आणि पुढे नांदूर मधमेश्वरच्या जवळ त्याला बाण लागलेला आहे, तिथं बाणेश्वराचं मंदिर आहे. आणि प्रत्यक्ष व्याधाला म्हणजे त्या जिथं बाण लागला तिथं मृगव्याधेश्वराचं मंदिर आहे. तिथून ते कांचन मृग पळत पुढे आलं ह्या तीराने, उत्तर तीरावरून, आणि तिथं थोडंसं खटकलं, ते असं म्हणजे त्याला अडथळा झाला, म्हणून ह्या गावाचं नाव खेडलं पडलेलं आहे. म्हणून या ठिकाणी रामाचं मंदिर उभं राहिलेलं आहे त्या काळापासून. आणि असंच पुढं जाऊन कायगाव टोक्यापर्यंत ते कांचन मृग गेलं आणि कायगाव टोक्याला त्याची काया पडली, म्हणून तिथं कायगाव नावाचं गाव आहे आणि टोको नावाचं गाव आहे. हा झाला त्याचा रामायणातला संदर्भ. आणि छोटंसं मंदिर होतं, तिथं या रामाच्या मूर्ती होत्या. ह्या मूर्ती पुरातन आहेत, राजस्थानी शैलीच्या मूर्ती आहेत.
तर मित्रांनो, या ठिकाणी हे जे बांधकाम आहे याबद्दल काही माहिती आहे. तर हा जो दगड आहे याला काय म्हणतात?
दगडाला तोळंब म्हणतात. स्टँड असायचा तो लाकडाच्या खांबांकरता आणि त्याच्यावरती मग कोरीवकाम केलेली खांब उभे करायचे, त्याला तोळंब म्हणतात.
अच्छा, म्हणजे हे जे काम तुम्ही बघताय हे लाकडी आहे, आपण बघू शकता.
किती सुंदर असं काम केलेलं आहे त्या काळातलं. खूप खूप आभार महाराज तुमचे की तुम्ही इतकी छान अशी माहिती सांगितली. आणि खरंच मित्रांनो, मला तर चक्क म्हणजे आश्चर्यच वाटते की नाशिकमध्ये रामायणाचा इतिहास तर तुम्हाला माहितीच आहे, फार म्हणजे खूप इतिहास आहे रामाचा. आणि इथे आल्यानंतर या मंदिराचा इतिहास जाणून घेतल्यानंतर तर खूप चांगलं वाटतं. आणि आता या ज्या मूर्त्या आहेत त्या पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर खूप खूप आभार महाराज तुमचे माहिती दिल्याबद्दल. तर मित्रांनो, अखेर आपण खेडले जुंगेमधून आता आपण आलो आहोत करंजी गावामध्ये. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं, या गावात सुद्धा एक इतिहास जुडलेला आहे आणि अहिल्याबाई होळकर तसेच malharrao holkar यांच्याबद्दल इथे इतिहास घडला आहे. तर त्याबद्दल मला तर जास्त काही माहिती नाही, पण प्रत्यक्ष आता आपल्याकडे या गावचे जे माजी सरपंच होते, काय नाव सर आपलं?
प्रकाश आडसर.
ओके, तर त्यांच्याकडनंच आपण ही माहिती जाणून घेऊया.
या ठिकाणी सरदार आणि राजे मल्हार तुकोजीराव होळकर यांचं हे जन्मस्थान आहे आणि या जन्मस्थानाचं ठिकाण यापूर्वी 30 वर्षापूर्वी ह्या गावामध्ये महाशिवरात्रीला फार मोठी यात्रा भरायची आणि या यात्रेचं वैशिष्ट्य असायचं की सिन्नर तालुक्यातले मरहळच्या काठी असायची आणि ती काठीचं देवदर्शन घेण्यासाठी ते लोक एक दिवस अगोदर यायचे. महाशिवरात्र संपली की दुसऱ्या दिवशी ते निघून जायचे. या गावाला मोठा वाडा होता इथे करंजीकरांचा, जे गीत रामायणकार मोहन करंजीकर ज्यांनी गायलेले त्यांचा इथं वाडा होता आणि त्या वाड्यामधून इथे चालायचं. बऱ्याच वर्ष इंदोरवरनं दर महाशिवरात्रीला 1000 रुपये इथं निधी यायचा आणि त्याची महापूजा केली जायची. हे मंदिर खऱ्या अर्थाने महाशिवरात्रीलाच उघडलं जायचं. मोठं मंदिर नदीच्या कडेला आहे. त्यांच्या स्मरणार्थ ही धर्मशाळा बांधल्या गेली, हे मंदिर बांधलं गेलं आणि नदीच्या कडेला पैठणनंतर नाशिकनंतर मधल्या सेंटरला असलेला हा प्रथमच एवढा दगडी घाट हा इथं बांधला गेलेला आहे. ह्या गावाचं असं वैशिष्ट्य आहे आणि धार्मिक परंपरा ही पहिल्यापासून सलोख्याने चालत आलेली आहे. ही परंपरा आजही तुम्ही आत्ता या क्षणालाही या गावामध्ये महासप्त्याच्या रूपाने ही परंपरा चालू आहे.
अशा प्रकारे आजचा हा युनिक असा ब्लॉग आपण आज बघितलेला आहे आणि जे काही एक्सपेक्टेड होतं आणि जे काही आपण आज कवर करणार होतो ते पूर्णपणे आपण कवर केलेलं आहे. तर खरंच यांचे जितके आभार मानावे तितके कमीच आहे. आणि त्यांना पण आपण विचारू कसा होता आजचा एक्सपिरियन्स. तर योगेश भाऊ, कसा होता आजचा एक्सपिरियन्स?
नक्कीच आजचा एक्सपिरियन्स एकदमच खास होता. खरं तर आमचं फार दिवसापासून चाललं होतं की खेडल्या झुंग्याचा जो हनुमान आहे तिथला आपल्याला व्लॉग करायचा आहे, कारण की इतकं चांगलं ठिकाण जे नाशिकमध्ये होतं, जे 111 फूट उंच हनुमानाची मूर्ती, तसं पाहायला गेलं तर तिथं फारसं टुरिझम वगैरे जे व्हायला पाहिजे होतं तसं झालं नव्हतं. म्हणून ही संकल्पना सुचली की कुठंतरी हे आपण करायला पाहिजे याच्यावर काहीतरी. तर माझं एकच सांगणं आहे की आकाशचे व्लॉग हे खरंच खूप छान असतात. cinematic vlogger हे त्याचं यूट्यूब चॅनल आहे, लाईक सबस्क्राईब करा. आणि अजून एक गोष्ट की जो आपला खेडल्या झुंग्याचा व्हिडिओ आहे तो तुम्ही शेअर करा. आणि thank you Akash, तू इतका चांगला वेळ दिला आम्हाला आणि खेडल्या झुंग्याचा जे हनुमान मूर्ती आहे तिच्या व्लॉगसाठी तू इतका काही वेळ दिला, सगळं काही तू हेल्प केली, त्याच्यासाठी मनापासून धन्यवाद.
खरं तर तुमचंच जास्त करून धन्यवाद, कारण की वेळ तर तुम्ही काढलाय आपल्यासाठी आणि खूप सुंदर असा ब्लॉग आज शूट झालेला आहे. तर आता आपण लवकरच भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत खेळत राहा आणि फिरत राहा. बाय.